आज आपण मस्त असा चटपटीत इथे कैरीचा तक्कु तयार करणार आहोत. अतिशय सुंदर लागतो, चवीला चटपटीत लागतो. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त पदार्थ बघणार आहोत, एक चटपटीत पदार्थ बघणार आहोत. तर आज आपण करतोय कैरीचा तक्कु. अतिशय सुंदर होतो आणि आमच्याकडे जसा कैरीचा तक्कु केला जातो तीच रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करा आणि त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
कैरीचा तक्कु तयार करण्यासाठी इथे एक तोतापुरी कैरी मी साल काढून व्यवस्थित अशी खिसून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. आणि आता खिसून झाली की यामध्ये पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार यामध्ये घालायचं आहे लाल तिखट. त्याच्यानंतर यामध्येच आता मी घालतीये साधारण अर्धा चमचा हिंग. हिंगाचं प्रमाण थोडं आपल्याला जास्ती ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान उतरतो. मस्त. आता हिंग घालून झालं की यामध्ये घालूयात आपण चवीनुसार मीठ. मीठ घालून झालं की यामध्येच घालायचं आहे चवीनुसार बारीक चिरलेला गूळ. तुम्हाला कितपत हवं आहे त्या हिशोबाने गूळ घालून घ्यायचा आणि हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. थोड्याच वेळात गुळाला व्यवस्थित असं छान पाणी सुटतं. तर हे व्यवस्थित हाताने जरी मिक्स केलं ना तरी सुद्धा चालू शकतं, उलट हातानेच व्यवस्थित हे एकजीव होतं. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. आता गुळाला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता इकडे हे मिश्रण साधारण पाच ते दहा मिनिटं आपण रेस्ट होण्यासाठी ठेवून घेऊयात, म्हणजे जेणेकरून गुळाला आणि कैरीला व्यवस्थित पाणी सुटेल. इकडे गुळाला आणि कैरीला पाणी सुटतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. आता इथे एक छोटी कढई गॅसवरती मी गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तर यामध्ये साधारण एक मोठा चमचा भरून आपल्याला मोहरी घालायची आहे. तेल घालायचं नाहीये, फक्त मोठा चमचा भरून मोहरी घालायची आहे आणि साधारण एक छोटा चमचा ह्याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत आणि हे सुकेच आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. ह्याच्यामधून एक सुगंध येईपर्यंत आणि कलर बदलेपर्यंत फक्त हे सुकच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकाल इथे तुम्ही मोहरी अशी छान व्यवस्थित तडतडायला सुरुवात झालेली आहे. बस एवढंच आपल्याला भाजायचं आहे. आता गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेतेय. हे बघा, तर आता हे जे आपण मोहरी आणि जिरे भाजून घेतलेले होते हे एका खलबत्त्यामध्ये काढून घेऊयात आपण आणि हे व्यवस्थित असे ह्याची पूड तयार करून घ्यायची. तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. भाजलेलं आहे व्यवस्थित म्हणून इझिली पूड बनवून तयार होते ह्याची. हे बघा, बघू शकाल इथे. तर बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित खलबत्त्यामध्ये ह्याची आपली पूड बनवून तयार आहे. हे बघा, खूपही फाईन केलेली नाहीये, थोडीशी दरदरीच मी ठेवलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता काय करायचं, हे मिश्रण साधारण दहा मिनिटं मी रेस्ट होण्यासाठी ठेवलेलंच होतं. तर आता या मिश्रणामध्ये आपल्याला ही जी आपण पूड तयार करून घेतलेली आहे मोहरी आणि जिऱ्याची, ही पूड ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. मस्त ही पूड व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची.
जबरदस्त, सुंदर सुगंध येतोय.
आता ही पूड मिक्स करून झाली की आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. तर आता गॅसवरती ज्या कढईमध्ये आपण मोहरी आणि जिरे भाजून घेतलेले होते त्याच कढईत इथे मी साधारण एक मोठा चमचा भरून तेल गरम होण्यासाठी त्याच कढईमध्ये ठेवलेलं आहे. तेल सुरुवातीला छान गरम होऊन देऊयात आपण. आता तेल छान व्यवस्थित गरम झालं की यामध्ये इथे मी पाव चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. हे बघा, आता हे मेथीदाणे आपण या तेलामध्ये वीस ते चाळीस सेकंदच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, कारण जास्ती जर फ्राय केले तर त्याचा कडवटपणा खूप उतरतो, म्हणून फक्त तीस ते चाळीस सेकंद फ्राय करून घ्यायचे. हे बघा, आणि हे फ्राय करून झाले की ज्या खलबत्त्यात आपण मोहरी आणि जिरे वाटून घेतलेले होते त्या खलबत्त्यामध्येच थोड्याशा तेलासकट हे बघा हे मेथीदाणे आपल्याला व्यवस्थित रगडून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची चव खूप सुंदर उतरते. आणि तेलाचा गॅस आता संपूर्णपणे बंद करून घेऊयात. आणि हे मेथीदाणे आता व्यवस्थित खलबत्त्यामध्ये रगडून घ्यायचे किंवा ठेचून घ्यायचे. हे बघा, व्यवस्थित रगडल्या गेलेले आहेत. आणि आता हे मेथीदाणे जे आपण रगडून घेतलेले आहेत ते ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे. कैरीच्या मिश्रणामध्ये हे रगडून घेतलेले मेथीदाणे आपण घालून घेऊयात. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित.
हातानेच व्यवस्थित मिक्स होतं हे मस्त. आणि जे आपण तेल, ज्या तेलामध्ये आपण मेथीदाणे तळून घेतलेले होते ते तेल आपण थोडंसं शांत होऊन देऊयात किंवा गार होऊन देऊयात आणि मग ते संपूर्ण तेल आपल्याला या तक्कूवरती घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा आपला तक्कु बनवून तयार आहे. आणि ही जी आपण हे जे तेल होतं तर हे तेल सुद्धा आपलं संपूर्णपणे गार झालेलं आहे. थोडं कोमटसर असलं तरी सुद्धा चालू शकतं. तर आता हे तेल आपण ह्याच्यावरती घालून घेऊयात. का सुंदर सुगंध येतोय मस्त. आणि हे तेल सुद्धा आपण ह्याच्यासोबत मिक्स करून घेऊयात. हा तक्कु तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता. तोंडी लावण्यासाठी अतिशय सुंदर आहे. आणि फ्रीजमध्ये सुद्धा साधारण दहा ते पंधरा दिवस आरामशीर हा टक तक्कु टिकतो मस्त. पण बाहेर जर ठेवणार असाल तर तुम्हाला साधारण तीन ते चार दिवसामध्ये संपवावा लागेल मस्त. तर हा इथे आपला तक्कु बनवून तयार आहे. आता आपण हा सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा आपला तक्कु इथे बनवून तयार आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. अतिशय सुंदर लागतो चवीला, चटपटीत लागतो. जरूर अशा पद्धतीने करून बघा.
अशा पद्धतीने हा इथे आपला तक्कु बनवून तयार झालेला आहे. अतिशय सुंदर होतो, चवीला चटपटीत लागतो. जरूर ह्या उन्हाळ्यामध्ये कैरीचा तक्कु अशा पद्धतीने करून बघा. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा हा तक्कु खूप आवडेल ह्याची खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत.